माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्यावर झालेल्या गोळीबारावरनं शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं आता ताशेरे ओढलेत. पुण्यातील कायदा सुव्यवस्था बिघडत चालली आहे असं Supriya Sule म्हणाले. दुसरीकडे जयंत पाटलांनीही ट्विट करत सरकारला संतप्त सवाल उपस्थित केला आहे. जयंत पाटील नेमकं काय म्हणालेत पाहूया. पुण्यात भर चौकात एकाची गोळ्या घालून आणि कोयत्यानं वार करून हत्या झाली. गेल्या काही वर्षात पुण्यात टोळी युद्धानं परिसीमा गाठली आहे. विद्येचं माहेरघर असणारं पुणे सत्ताधाऱ्यांच्या नाकर्तेपणामुळे बदनाम होत आहे. वाढत्या गुन्हेगारीला सत्ताधाऱ्यांचा छुपा पाठिंबा आहे का, असा सवाल जयंत पाटलांनी उपस्थित केला आहे.
गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये आपण बघाल, पुण्यामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. दुर्दैवाने क्राईम कॅपिटल ऑफ maharashtra असं मीडियामध्ये येतं आहे, हे अतिशय दुर्दैवी आणि वेदना देणार आहे. वर्दीची भीती किंवा गृह मंत्रालयाचा जो एक भीती, आदरार्थक भीती, चुकीची भीती नाही, आदरार्थक भीती जी असायला पाहिजे, ती दुर्दैवाने या गृहमंत्रालयाची maharashtra त राहिलेली नाही.